लवकर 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 जॉईन करत, जशी नोटिफिकेशन मिळते ना तसं जॉईन करून घ्या. तोपर्यंत मी दिवाबत्तीची तयारी करते. आपलं नेटवर्क ॲज युजल मध्ये मध्ये जाणार आहे, त्याची तयारी ठेवा, कारण एकदा नेटवर्क गेलं ना की तुम्ही जाता आणि परत जॉईन करत नाही. तर त्याच्यासाठी खरंच वायफाय एवढं स्ट्रॉंग घेऊन पण मला प्रॉब्लेम होतो थोडासा. आपण दिवाबत्ती लावून घेऊ तोपर्यंत, दिवा आणि उदबत्ती तुम्हाला सांगते. थोडे जॉईन झाले ना आपले फ्रेंड्स, मग मी तुम्हाला सांगते की आपल्याला काय करायचं आता. ओके, आपण आता ह्याच्यामध्ये धूप लावून घेणार आहोत. जी प्लेट मिळाली ना आपल्याला, धूपची प्लेट आहे, धूपमध्ये मिळालेली आहे. त्याच्यामध्ये किती आहेत बघूया आपण. 3 दिलेत वाटतं की 4 तर काय तर दिलेत. तर ह्याच्यामध्ये आपण धूप लावून घेऊया. हा धूप असा इथे लावायचा, दिसतो का तुम्हाला? असं इथे ठेवते म्हणजे तुम्हाला दिसेल. दिवा लावणार आता मी. धूप आणि दिवा लावून घेते, तुम्हाला दिसेल म्हणून मी तिथे ठेवलं. आपल्याला अजून तुळशीला उदबत्ती लावायला जायचं. तर हा जो आहे ना आजचा आपला दिवस आहे ना उद्याचा, खूप महत्त्वाचा आहे. उद्या आहे आणि आपली चंपाषष्ठीपर्यंत, उद्यापासून आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत सेवा कोणाची करायची आहे? खंडेरायाची. म्हणजे भगवान शिवांच्या रूपामध्ये खंडोबांचं, म्हणजे खंडोबा आहेत, भगवान शिवांनी घेतले ते रूप खंडोबांचं, आणि आपल्याला त्यांची उद्यापासून चंपाषष्ठीपर्यंत पूजा करायची आहे. तर पूजा म्हणजे काय करायची, जे घटस्थापना करतात ते घटस्थापना करतील. रोज तुम्हाला मल्हार सप्तशती वाचायची आहे, परत अष्टक वाचायचं आहे, आरती म्हणायची आहे. अशा छोट्या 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 सेवा करायच्या आहेत. एक मिनिट मी दिवा घेऊन येते तुळशीचा.
तर आपल्याला तुळशी मातेला पण दिवा लावायचा आहे, म्हणजे रोजच लावते मी, त्याच्यातली वात रोज संपते, त्याला मला वात बनवायला लागेल आता. मग तुळशी मातेला एक दिवा लावायचा, घरात दिवाबत्ती करायची. उद्या मात्र तुम्हाला देवदिवाळी आहे ना, तर उद्या तुम्हाला 11, 21, 51, 101 किंवा 111 असे दिवे बनवायचे. जमलं तर बनवा, पण ॲक्च्युली बनवलं तर खूप चांगलं आहे, कारण जशी आपली दिवाळी आहे ना तशीच ही देवदिवाळीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. उद्यापासून बघा हा महिनाच एवढा पवित्र आहे ना. अमावस्या होती, ज्यांनी ज्यांनी उपाय नव्हते केले सकाळी, आता कालच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं, काल सकाळी संध्याकाळी जमलं नाही मला घ्यायला, अचानक पाहुणे वगैरे कोणी घरी आलं ना की होत नाही असं घ्यायला. पण मी म्हटलं की ज्यांना माहिती नसेल त्यांना थोडीशी तरी माहिती पुरवूया, कारण बरीच लोकं कामामध्ये ऑफिसमध्ये एवढी व्यस्त असतात की आज काय आहे, आज कोणता वार आहे, आज कोणता सण आहे हे सुद्धा त्यांच्या लक्षात नसतं. मी पण जेव्हा जॉबला जाते ना, आता जात नाही आहे थोडे दिवस, जेव्हा मी जाते ना तेव्हा माझा पण असाच प्रॉब्लेम व्हायचा की माझ्या लक्षात नाही राहायचं. मग कधीतरी कॅलेंडर रेग्युलर बघितलं ना मग लक्षात येतं. तर मला तुम्हाला तेच सांगायचं आहे की उद्यापासून आपला पवित्र महिना सुरू होतो आहे. आता उद्यापासून आपली देवदिवाळी सुरू, उद्या देवदिवाळी आहे आणि उद्यापासून चंपाषष्ठीपर्यंत आपला खंडोबांचं नवरात्र सुरू होतं आहे. जे घटस्थापना करतात त्यांनी पण सेवा करायची आहे, जे घटस्थापना नाही करत त्यांनीसुद्धा सेवा करायची आहे, कारण खंडोबा महाराज हे आपल्या वडिलांप्रमाणे कुलदेवतेची आपण करतो ना. आता बघा तुम्ही अर्धे जण म्हणतील की आमचे कुलदैवत नाही आहेत खंडोबा, पण आपल्याला खंडोबांची करायचीच आहे सेवा. आपल्या भगवान शंकरांचं रूप आहे ते, नाही आहेत म्हणून तुम्ही असं सोडून नाही देऊ शकत. तुमचे कुठले पण कुलदैवत असू द्या, पण हे आपले वडिलांच्या जागेवर असतात. जसे आपण कुलदेवता मातेची, आपल्या कुलदेवीची जशी सेवा करतो, आईची सेवा करतो, तशी वडिलांची सेवा होत नाही. म्हणून उद्यापासून आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत ही सेवा करायची आहे. तुळशीला मी दिवा आणि उदबत्ती लावून येते. एक मिनिट, हा दिवा मी तयार केला तुळशीचा, मी लगेच आले एका मिनिटात, जाऊ नका. हां, मी तुळशीला दिवा लावून आलेले आहे, तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुळशी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो ना, दिवा लावतो ना, तेव्हा आपल्याला मंत्र पण म्हणायचा असतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, भगवान विष्णूंसाठी मंत्र म्हणायचा आहे. आणि तुलसी माताला ओम तुलसी माता की जय किंवा तुलसी माता की जय नमः, ओम तुलसी नमः असं काही म्हणू शकता. लक्ष्मी माता की जय पण म्हणू शकता, कारण तुलसी माता म्हणजे एक लक्ष्मी माता आहे आपली.
हां, तर मला तुम्हाला उद्याचं महत्त्व सांगायचं आहे. उद्या देवदिवाळी आहे. देवदिवाळीसाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लावायचे आहेत. दिवाळीप्रमाणे सगळीकडे रोषणाई, म्हणजे बघा काय काय प्रांतांमध्ये असतं ॲक्च्युली, हे कोणाकोणाकडे असतं, कोणाकडे नसतं, पण सगळीकडे सेलिब्रेशन असतं. तर दिवे लावायचे, सेलिब्रेशन करायचं, नैवेद्य. आता माझी आजी तर ना उद्याच्या दिवशी असं करंजा वगैरे करायची गोड आणि नैवेद्य दाखवायची तुळशीच्या लग्नाच्या वेळेस. जसं आता हिला ना थोरली दिवाळी म्हणतात, थोर असं म्हणजे सगळीकडे असं असतं की थोरली दिवाळीला खूप महत्त्व, धाकट्या दिवाळीला जास्त महत्त्व देतात, पण उद्याचं महत्त्व खूप आहे, कारण 33 कोटी देवांचं म्हणजे तिथे त्या महत्त्व आहे उद्याच्या देवदिवाळीसाठी. 33 प्रकारच्या देवांची आपल्याकडून पूजा झाली पाहिजे. आपल्याला वर्षानुवर्ष आपण वर्ष वर्ष आपण ना आपल्या देवांची, कुलदेवतेची, कुलदैवतची पूजा करत नाही, तर उद्याची पूजा केली ना देवदिवाळीची की आपल्याला ते केलेल्याचं पुण्य मिळतं, काही ना काही आपल्या पदरामध्ये पुण्य मिळतं. म्हणून आपल्याला उद्याची पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवणं, दिवे लावणं, प्रार्थना करणं. आणि उद्या आपल्या खंडेरायांची पण हे चालू झालं ना, तर मग ते सगळं चालू म्हणजे करायचं. आणि मार्गशीर्ष महिना चालू झाला तर ह्या महिन्यामध्ये चंपाषष्ठी संपली की लगेच काय आला, मार्गशीर्षचा गुरुवार आला, मग महालक्ष्मीची सेवा. म्हणजे हा महिनाच एवढा पवित्र आहे ना की आपण फक्त ह्या महिन्यात पवित्र राहून मांसाहार न करता, आता कुणी कुणी करत असेल पण गुरुवार वगैरे तर अजिबात करायचा नाही आहे मांसाहार आणि असं तामसिक अन्न वगैरे, आणि पूजा करायची लक्ष्मी. तर समजा तुम्हाला उपवास नसेल जमत तर निदान व्रत मांडा किंवा कथा ऐका, आपल्या चॅनलवरती येईल. आपल्या चॅनलवरती आपल्या खंडोबा महाराजांची मल्हारी सप्तशती पण येणार आहे, आरती, मल्हारी सप्तशती, अष्टक हे सगळं टाकायचं, अजून टाकलेलं नाही मी, तर येईलच ते. तोपर्यंत तुम्हाला जिथे मिळेल तिथे पण ऐका, वाचा, स्वतः पण वाचा. कारण हे जे आहे ना, हे पुस्तक बघा आपल्या केंद्रामध्ये मिळतं बरं का, हे सप्तशती कुठे तुमच्याजवळ जर मग असेल ना केंद्र तर तिथे असं मिळतं पडते तुम्हाला दिसण्यासाठी. तर ह्या मल्हारी सप्तशती आणायची दिंडी प्रणित केंद्रातून, आणि ती जर तिथे नसेल तुमच्या आजूबाजूला तर जिथे देवाची पुस्तकं मिळतात तिथून आणू शकता. एक मिनिट. महाराजांची पूजा करायची आहे, म्हणजे आरती करायची आहे, पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आता उद्या काय करायचं आपल्याला बघा, कुठे कुणी असं सांगतं जमेल ते करा, 11 कवड्यां पूजायच्यात उद्या आपल्याला, उद्यापासून चंपाषष्ठीपर्यंत म्हणा 11 कवड्यांची पूजा करायची. किंवा आता आपल्याकडे शंकराची पिंड आहे, जर माझ्याकडे खंडोबा महाराजांचं उद्याचं सांगते बरं का, जर माझ्याकडे खंडोबा महाराजांचं फोटो नसेल तर काय करणार आहे मी किंवा फोटो नाही आहे काहीच नाही तर सुपारी ठेवण्यापेक्षा आपण, कारण भगवान शंकरांचं स्वरूप आहे ना खंडोबा महाराज, तर मी ह्या शिवलिंगासमोर किंवा महादेवांच्या पिंडीसमोर अर्धी वाटी खोबऱ्याची ठेवायची, खोबरं जे वाळलेलं खोबरं असतं ते हळद भरायची त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरती 11 किंवा एक बेलपत्र असेल तर चालेल, 11 असेल तर वेल अँड गुड, म्हणजे चांगलं होईल. पण एक जरी बेलपत्र मिळालं तरी ठेवा आणि अशी पूजा करा चंपाषष्ठीपर्यंत. आपल्याला ते रोज तिथे ठेवायचं आहे, मोस्टली हलवायचं नाही आहे, पण आता मी पूजा करताना माझ्याकडून हललं जाणार आहे, मी इथेच ठेवणार ना, तर इथे ठेवणार आहे मी एका बाजूला, इथे ठेवायचं असतं ॲक्च्युली, पण आपल्याला ते हलवायचं नव्हतं ॲक्च्युली, पण आता कसं पूजा करावीच लागणार आहे आपल्याला, तर थोडंसं तिथल्या तिथे हलवून मग तुम्ही ठेवू शकता. ॲक्च्युली हलवायचं नसतं, तुम्हाला जर सोय असेल तर नका हलवू, तिथेच ठेवून द्या एका ठिकाणी. तर उद्याची सेवा अशी आहे. तुम्हाला उद्याच्या लाईव्हमध्ये परत मी सांगेल की तुम्हाला काय करायचं पूर्ण चंपाषष्ठीपर्यंत. उद्या मात्र तेच करा, सकाळी गंगाजल करायचं, उद्या आंघोळ करताना गंगाजल आपल्या पाण्यामध्ये मिक्स करायचं. एक मिनटं कॅलेंडर घेऊन येते, तुम्हाला सांगते. हां, तर उद्या 21 तारीख आहे ना, तर उद्या आपल्याला आंघोळ करताना, तर आज अमावस्या होती, अमावस्येसाठी मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, मीठ टाका किंवा हळद थोडीशी टाका. साठी आपल्याला आंघोळच्या पाण्यात गंगाजल घ्यायचं आहे, असेल तर घ्या, नसेल तर नो प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम नाही आहे, असेल तर नक्की घ्या, आपण देवांसाठी आणतोच ना घरात गंगाजल. परत आपण काय करायचं आहे, देवांना पण आपल्याला पंचामृतने वगैरे आंघोळ घालायची, उद्या पूजा करायची, कारण देवदीपावली आहे ना, ही देवांची दीपावली असते. आपण जेव्हा दिवाळी सेलिब्रेट करतो ना तेव्हा देव आपले निद्रिस्त अवस्थेत असतात है ना, आणि मग आपल्या त्रिपुरारी पौर्णिमेला ते उठतात, हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. मग उद्या आपल्या देवांना सगळ्यांना पूजा करायची, आपल्याला हे घर स्नान घालायचं आहे त्यांना आपल्याला पंचामृतने, नाही जमलं तर निदान दुधाने तरी घाला, पंचामृत नसेल जमत, वेळ नसेल किंवा नसेल उपलब्ध घरामध्ये तर, पण पंचामृतने आंघोळ घाला देवांना आणि छान त्यांना फुलांनी वगैरे त्यांची पूजा करा, फुलं वगैरे वाहा. नैवेद्य संध्याकाळी व्हायचं दाखवायचं आहे तुम्हाला, गोडाधोडाचा नैवेद्य. खूप ठिकाणी पुरणपोळीचा पण नैवेद्य करतात, तर तुम्हाला जमेल तसं करा, गोड काहीतरी करा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि उद्यापासून चंपाषष्ठीपर्यंत काय करायचं, खंडोबा महाराजांची सेवा करायची आहे. तर सेवेमध्ये काय कराल, तर इथे ठेवू आपण दूध. सेवेमध्ये खंडोबा महाराजांचं सप्तशती वाचायची किंवा ऐकायची, न वेळ नसेल तुमच्या तर मी आपला अपलोड करणार आहे व्हिडिओ. थोडंसं एक्झाममध्ये खूप बिझी आहे, त्यामुळे थोडंसं नाही होते मला अपलोड करायला, कारण एक्झाम पण जवळ आली अगदी 2 दिवसावरती, म्हणून नाही मी लवकरात लवकर प्रयत्न करणार आहे तुम्हाला ऐकण्यासाठी. सुस्पष्ट आवाजामध्ये आपले व्हिडिओ असतात, त्यामुळे आपल्या व्हिडिओजमध्ये नक्की म्हणजे भेट देत जा आपल्या चॅनलला आणि ऐकत जावा हे व्हिडिओज, कारण आता मी पहिल्या गुरुवारसाठी व्रतकथा पण अपलोड करणार आहे. तर झालं ना 24-25ला आपली कथा पण येईल कोणाची, लक्ष्मी माताची पहिल्या गुरुवारसाठी. तोपर्यंत मल्हारी सप्तशती आणि अजून 1-2 व्हिडिओज येतील आपल्या चंपाषष्ठी रिलेटेड. पण उद्यापासून भगवान खंडोबा महाराजांची म्हणजे भगवान शिवशंकरांची पूजा करायला विसरू नका. निदान मंत्र तरी म्हणा. मंत्र मी करते उद्या सकाळी अपलोड होईल आपल्या चॅनलवरती, शेड्यूल करते आज बनवून. पण ह्या 6 दिवसात तळी वगैरे भरणं जर तुम्ही नसाल करत तर बघा, पण तळी वगैरे भरायची असते असं म्हणतात. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी जशी प्रथा आहे तशी करा, पण ही एवढी छोटीशी सेवा करा. फक्त हळदीने भरलेले अर्धी वाटी देवापुढे ठेवा, त्याच्यामध्ये बेलपत्र व्हा आणि चंपाषष्ठी दिवशी त्या दिवशी मग काय करायचं, चोहोबाजूने आपल्या घराच्या चोहोबाजूने त्यातला भंडार म्हणतो आपण त्या हळदीला, स्वच्छ हळद टाकायची आपल्या किचनमधली, नाही नवीन आणा जर घरात नसेल तर, आणि ती भरून ठेवा आणि चोहोबाजूने शिंपड्या म्हणजे फुंकर घालायची, म्हणजे आपल्या घरात खंडोबा महाराजांचा आशीर्वाद राहील, घराभोवती सगळं प्रोटेक्शन राहील, सुरक्षा कवच राहील म्हणून. आणि मग तीच हळद आपण नंतर देवाला सुद्धा वापरू शकतो, देवाला वाहू शकतो आपण. रेग्युलर आपल्याला लागतंच ना हळदी कुंकू व्हायला देवाला, तर ते आपण त्या हळदीच्या ह्याच्यामध्ये भरू शकतो, कुंकवाच्या करंडामध्ये हळदीच्या साईडला अशी म्हणजे. आणि खोबऱ्याची वाटी आपण नॉनव्हेजमध्ये नका टाकू, नॉर्मल भाज्यांना वगैरे टाकू शकता किंवा पोह्यांमध्ये वगैरे किसून खाऊ शकता, प्रसाद म्हणून पण खाऊ शकता. तर अशी फक्त उद्याची सेवा मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितली. 11, 21, 51 किंवा 101 11 असे दिवे लावा, जमतील तेवढे लावा. मी पण 11च लावणार आहे, मातीचे लावणार आहे मी. तुम्हाला जमले तर कणकेचे लावा, नाही तर मातीचे लावा, कसे पण लावा, पण उद्या लावा, कारण देव दिवाळी खूप महत्त्वाचा दिवस आहे. मार्गशीर्ष महिना सुरू होते, लक्ष्मी माताचं आपल्या घरात आगमन होण्यासाठी उद्यापासूनच आपल्याला लक्ष्मी माताची पण सेवा करायची आहे. मंत्र वगैरे चालू ठेवा, घरात मंत्र चालू ठेवा, स्वतः म्हणत राहा जेव्हा जमेल तसं, म्हणजे अगदी दिवसभर नाही पण संध्याकाळच्या वेळेस तरी 7 ते 7:30 7च्या दरम्यान निदान मंत्र म्हणा, खंडोबा महाराजांचा मंत्र म्हणा. काहीच नसेल तर येळकोट येळकोट जय मल्हार एवढं पण म्हटलं तरी चालेल. चंपाषष्ठीपर्यंत जमेल तेवढी सेवा करा. उद्याच्या live madhe अजून तुम्हाला इन्फॉर्मेशन देते, माहिती देते. तोपर्यंत ज्यांनी जॉईन केले त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलला भेट द्या, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला पुन्हा उद्या भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येळकोट येळकोट जय मल्हार. Bye bye.